हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, आपलं चहा पाणी झालेलं आहे. तर सर्वांची चालली उरकायची गडबड. तर कशामुळे चालले, कशामुळे नाही ते पण सांगणार आहे. मायरो बसली तर मायरो कपडे काढले ते मायरून जायचंय आंघोळीला. आज भरपूर गरम होत आहे भावा बहिणींनो. तिकडं त्या पूनमचं तसं आणि इकडं आता चाललंय भावा बहिणींनो, आईला दवाखान्यात न्यायचं चालू आहे. चाललंय सकाळपासून उरका उरकायची तयारी, कारण की आपल्याला काय जवळचा पाला नाही, भरपूर लांबचा असा पाला आहे. तर कसं होतं, आईची थोडी तब्येत बिघडते म्हणल्यानंतर कसं आहे, आपण जाऊन तिथनं आणणं हे गरजेचं आहे मित्रांनो. आता प्रत्येक आपल्या भाऊ बहिणींचं म्हणणं असं आहे की राजूभाऊ जिथं ऑपरेशन केलं तिथंच घेऊन जा, किती जरी आई नग म्हणले तरी कसं आहे, आपण घेऊन जाणं हे गरजेचं आहे. तर मित्रांनो, ते तिला समजावून सांगितलेलं आहे मी की म्हणलं जाऊन आपण त्यांचा सल्ला घेऊ, नेमकं टाकं कसं झालं आहे कसं नाही. आणि जी म्हणलं सूज आहे त्याच्यावरती ती म्हणलं सुजचं पण आपण विचारू त्यांना. मग त्यानंतर ते कुठल्या तरी गोळ्या हे देते नाही. आता तिथं लावला होता फोन, पण मित्रांनो त्या डॉक्टरचा काही नंबर नाही आहे तिथं. मग आपण जाऊन तर बघणारच आहे आता. त्याच्यामुळे म्हणलं पिंकीला हे उरकून घे म्हणलं पटापटा. पिंकीचं चाललंय भांडे कुंडे हे घासायचं, म्हणजे समजा आपलं जाटा जाटा झालं म्हणजे जिकडल्या तिकडं. हे पण आले भांडे घास. पडतो पडतो, काय नाही होत त्याला.
खालचं पाय
अयो, किती जोरात आपटलं पोरग.
आपटलो आपटलो आपटलो.
उरकलं का?
उरकलं, चला बसा गाडीला.
चला गाडीवर जायचं, गाडी बघायला जायची अजून मला.
हो लागतंय.
आता रात्रीच गेलतो मित्रांनो बरं काय, ज्या गोळ्या संपल्या होत्या म्हणल्यानंतर आपल्या इथं मेडिकल आहे ना, ते आपल्या म्हणजे ओळखीचं मेडिकल आहे, त्यांना कशी गेलो ते गोळ्या घेतल्या. कारण की आता लई काय गोळ्या घेतल्या नाही तर पण गोळ्या आपण
ए, चला दादा घासा, चला बाहेर.
हे जे घेतल्या 2 दिवसाच्या अशा गोळ्या घेतल्या.
लवड बाब. बाहेर गुडघा कसा झालाय.
2 दिवसाच्या गोळ्या घेतल्या म्हणलं आपलं मग 2 दिवसाच्या गोळ्या आपलं चारून जे सकाळ संध्याकाळ आहे त्या ना, ते गोळ्या देऊन म्हणलं आपलं जाऊन यावं. कारण की आता मित्रांनो काय गाडी बघायला जायचंय. रात्रीच गेलतो गाडी बघायला, पण विषय असा झाला की तिथं गाड्या पुरच्याला नव्हत्या, उशीर झाला म्हणल्यानंतर मग
मम्मी गळगळ होतोय माझ्या अंगावर.
तू कसा झोपेल खाली त्याला माहिती नाही.
आज सकाळ सकाळ जाऊन म्हणलं आपलं गाडी बघून आपलं पुढं जावं, कारण की जवळचा पल्ला नाही, चांगला 200 225 किलोमीटरचा पल्ला आहे.
तिथं जायला यायला उशीर, परत डॉक्टर असतात नसतात.
Hey, hey, hey you, hey, hey, hey you, hey you, hey, goody, goody, hey you, beautiful, goody, good,
आता तिथलं काही पहिलाच आपलं कॉन्टॅक्ट तर मित्रांनो जावंच लागत. तरी मी म्हणलं होतं काल जातो बरं का एकटा, पण मी एकटा जाऊन तरी तिथं उपयोग काय आहे मित्रांनो. ते म्हणणार परत त्याला पेशंट घेऊन या, त्याच्यामुळे मग आपलं समजा संग आपलं जायचं म्हणलं आणि जाऊन मग दावायचं ते आईचं कसं झालंय कसं नाही.
hey you, hey you, hey you, cute girl, cute boy, cute boy, hey you, cute boy.
कारण की जखम आहे ना, जखम तर थोडी वाळल्यासारखी दिसते बरं का, पण थोडंसं काय होतंय हे असं दबल्या जातंय थोडंसं, म्हणजे ते वरलं मासखान. तर बघू त्याच्यावर बी काहीतरी ते गोळ्या औषध देतेली काहीतरी करतेली, कारण की त्यांनी बघितल्याशिवाय तर काय करू शकत नाही ते. कसं आहे कसं नाही पेशंट, म्हणजे ज्याने ऑपरेशन केलंय जे त्यांची त्यांनाच माहीत असतं काय करावं लागेल काय नाही करावं लागायचं.
त्याला माझ्या
त्यांच्या सल्ल्यानेच भाऊ बहिणीनं होऊ द्या.
सरळ करा हो. सरळ करा सरळ. बॉस आलाय बाय, बॉस सर ना मायरा, कपडे घाल पण.
मायरे कर ग सरळ, मायरेच आमच्या मध्ये साहेब दादू तर आमचा झोपाना बाबा समर्थ.
आमचं समर्थ लय गुणाचं पोर आहे.
मला त्यांनी रात्री 12:30 वाजता उठावलं या कारवा करून, 12:30 1:30ला
किती वाजता? इतक्या लवकर काय करत होता उठून? मग मलाच माहिती नव्हतं.
एकटाच उठून फिरतोय आणि वरडतोय.
कामाला जाते काय रातची तो का? कामाला जाते काय? आगाव
आलंय हाय.
मलाच रात्री मला
आगाव आगाव झालेले हो, लय आगाव झालंय बाळ.
मलाच रात्रीच उलट्या यासारखं व्हायला लागलं होतं.
होय कशाने
तिच्या अक्कल बाल लय आगाव झालंय, लय आगाव झालंय.
व्हायला लागलेलं, मी उठून थुकाय गेली आणि व्हायला लागलं आणि उठून थुकाय गेली.
धरून मारायला पाहिजे, धरून मारायला पाहिजे, धरून. अशी धरायची, अशी मारायची, अशी मारायची, अशी मारायची. नुसतं मारायला घाबरते बघा, डोळे मिचकवते. नुसतं मारायला घाबरते. आज आपल्याला जायचंय आईला घेऊन दवाखान्यात, आईला घेऊन दवाखान्यात. फिर से वही दिन देखेंगे, वही दिन देखेंगे, फिर से वही दवाखाना, वही दवाखाना, वही दवाखाना. जायच्या आईला घेऊन. आईला बरं वाटत नाही, आईला बरं वाटलं पाहिजे म्हणून घेऊन जायची. जायची ना, जायची ना आगाव, जायचं ना.
गाण्यात एक बेंड बाजा चालू आहे बघा सारखा,
हो हो
ते तर लय चांगला करतो,
हो हो.
दवाखान्यात ह्याच्यात करतो, नाही का ना.
त्यांना कळत नाही पेशंट आहे घरात, पण गाण्याचा फुल आवाज सोडून देत्यात. इली माणसं आहे ती आपल्या शेजारी पाजारी, कशी इली माणसं आणून ठेवल्या ती देवाने. तिकडं लांब का ठेवली नाही ती शेजारी तसली काय माहिती, जवळच ठेवल्या ती. खिटूक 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 सारखं खिटून आवाज.
नुसता बेंड बाजा. बाबा आमच्याकडे बी आहे का शेजा तर लय आवाज येतो, पण आम्ही अजून त्याला चालू सुद्धा करत नाही.
पण आम्ही सारखं करत नाही, आमच्यापाशी बी आहे ना आवाज वाढवायचं, पण आम्ही पेशंटची काळजी घेतो, पण आमची काळजी कोण घेत नाही.
पण नग समजा हाय टीव्ही हाय, ही हाय, टीव्ही जरी चालू केली तरी तुम्हाला सांगतो फक्त 2च पॉईंट त्याचं ठेवायचं.
पूजो अप्पोजो अप्पोजो
तर चला मित्रांनो, जा आंघोळीला पळ.
अंघोळ आणि या हे
मायरे मायरे आता टावेल आले
बिगर सॉंगचं गाणं बघा इथं. त्यांचं बिगर सॉंग.
ते बघ, जा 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 तिकडं पर. भरपूर असं मित्रांनो माझं तर डोकं पण दुखायला लागलंय बघा.
आता जा व्हिडिओ मध्ये जाऊन बघू मी.
अगं जा की पोरे आंघोळीला.
आंघोळीला. चल.
सकाळ सकाळ पाणी सुटलं होतं म्हणलं मित्रांनो, पाणी बिणी भरून घेतलेलं आहे. समजा पाणी भरून झालं समध्यांना, म्हणजे मी आता सकाळ सकाळच आंघोळ केली, पाणी सुटलं की लगेच आंघोळ केली मी, कारण की आता गरम होतंय म्हणल्यानंतर थंड पाण्याने अशी गार आंघोळ केलेली आहे.
मग त्यावेळेला
होय बाबा, त्याचं ध्यान नुसतं माझ्याकडे आहे, बोलण्याकडे. हो का, लगेच बोलायला लागलं की लगेच वर असं मानकोट करूनच बघतोय बघा. आईला ह्यांना म्हणजे पिंकीला म्हणलं आईचं न योगिताला लावलंय उरकायला, उरका म्हणलं पटापटा, कारण की आपल्याला लांब जायचंय. तर कसं आहे मित्रांनो, आपल्याला जाऊन एकदा ते जाऊन आलं म्हणजे कसं आहे त्यांना विचारा येईल की बाबा ह्यानंतर बाबा पेशंटला कुठल्या म्हणजे कुठल्या गोळ्या द्यायच्या आईला, कोणच्या नाही ते, मग ते असे सांगतेले. मग त्यांना आपण बोलणार की म्हणतो की आता आमचं काय येणं जाणं म्हणजे भाऊ बहिणीनं कसं आहे, आपल्याला एकतर हातपाय हलवल्याशिवाय तर काय नाही, आणि एकतर किती दिवस तर घरी बसून आहे, आणि उन्हाळ्याचं तर कुठं कामं नाही काय नाही, बागाय समजा छाटून झालेल्या आहे त्या. आता ज्यावेळेस डाळिंब येईल त्यावेळेसच आता काम लागणार आपल्याला, शॉर्टिंग म्हणा, परत त्याला कुठं बुडं काढायची, कुठं छाटायची, असली कामं म्हणजे राऊंड द्यायचा बागाला, काडी तयार करायची. आता समजा बागा धरलेल्या आहेत त्यामुळं काय काम नाही. तर आता दुसरं पेरू हे म्हणजे एका सीजनमध्येच असतंय, कुठं नाही कुठं. आता किती दिवस तरी असं म्हणजे आपण तरी बसून नाही एवढं घरी बसणं पण वाटतंय. पण त्या दिवशी पण रिपोर्ट घेऊन गेलो इंदापूरला, तिथं मग त्यांनी सांगितलं की बाबा इथं नाही आपल्याच्याने व्हायचं नाही, कारण की कोणी कोणाच्या हमी घेऊ शकत नसतं मित्रांनो. ते ऑपरेशन म्हणजे काय हातापायाचं झालं नाही म्हणजे त्याच्यावर मग ती हे करायला. आणि जर आपण इथं निमगावमध्ये गेलो तरी पण ते काय करू शकत नाही, म्हणजे जे जे त्याने केलेलं जे आहे ऑपरेशन हे त्यांचे त्यांना माहिती आहे त्या डॉक्टरना, तर त्यांचा आपण सल्ला घेणं हे आपलं काम आहे. आता आई मस्त नाही म्हणली तरी आपण काय तिचा म्हणजे ती नाही म्हणली तरी आपण नेऊ शकत असं नाही, कारण की आपल्याला घेऊन जाणं गरजेचंच आहे. त्याच्यावरती मग त्यांना गोळ्या ट्रीटमेंट ती देतेली किंवा इतर गोष्ट अजून काहीतरी सांगतेली, कशामुळं काय आहे, सूज कशामुळं आहे, सूज कशामुळं वसरावं लागेल, ते अशा गोळ्या देतेली किंवा एखादी सलाईनची लावतेली बाटली, असं काहीतरी होईल. तर आई म्हणते तिथं काय ॲडमिट मला करून तुम्ही ठेवायचं नाही. पण म्हणलं नाही ठेवत, त्यांच्याकडून गोळ्या लिहून घेऊ, 7 दिवसाच्या दिले तर त्यांना म्हणायचं 15 दिवसात द्या बाबा, महिन्याच्या गोळ्या द्या, त्यानंतर मग आम्ही परत त्याला येऊ. आता लगो लगो तर तुम्ही 4 आणि 5 दिवसाला बोलवलं तर आता एवढं तर सोपं आहे का इथनं लांब जायचं.
जेव्हा आपण करत तेव्हा खायला आपल्याला मिळतं या. आता जेवढं करायचं तेवढं आपण तर केलेलं आहे मित्रांनो, त्यातून बी आपला प्रयत्न आहे, काय माघार घेतलेला नाही, चालूच आहे. चाललो या. आता मग आपल्या भावा बहिणींचं म्हणणं असं आहे की पूनम ताईकडे जाऊन तुम्ही या. पण आता भावा बहिणीनं बघताय माझ्यात पण कसं चाललंय ते माझं, तिकडं जावं तिकडे इकडं तळ्यात आणि मळ्यात असं झालंय बघा माझं. नेमकं काय करू ते डोकं चालना, कारण की आईची बी तब्येत बिघडते या, तिला बी टेन्शन येतं या, त्याच्यामुळं आपलं तिच्यापासून तर आम्ही समजा लपवूनच आहे. तर चला आता निघालेलो आहे गाडी बघायला, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.